नमस्कार. सजग नागरिक मंच KUDAL sindhudurg, जो Ad Rajiv Bile यांच्या अध्यक्षतेखाली कार्यरत आहे आणि त्यातला एक धडाडीचा कार्यकर्ता म्हणजे Bala rane, सध्याच त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण केलं आणि उपोषणाची परिणती काय झाली, लगेच खड्डे बुजवण्याचं काम सुरू झालं. हो, प्रशासनाला जाग येते जेव्हा आम्ही व्यवस्थित जाब विचारतो तेव्हा. आणि बाळा राणेंसारखे सजग नागरिक अगदी पोटतिडकीने आपला आवाज मांडतात. आता Bala rane एकटेच होते का हो? तुम्हा सर्वांची पण साथ होती ना, त्याच्यामुळेच ह्या लढ्याला यश मिळालं. आता आपल्याला काय करायचंय, तर असे जे काही सजग नागरिक आहेत ह्या सगळ्यांना एकत्र करायचंय. पहिलं आपण जागं व्हायचंय आणि जे झोपलेत मग ते प्रशासकीय व्यवस्थेतील असू देत किंवा समाज व्यवस्थेतील असू देत, त्यांना जागं करायचंय. विषयांना मर्यादाच नाही हो. आपण बांधकाम विभागाचा विषय घेऊ शकतो, महसूल विभागाचा विषय घेऊ शकतो, ज्या क्षेत्रात मी काम करतोय शिक्षण क्षेत्रात, मग अगदी प्राथमिक शिक्षणापासून उच्च शिक्षणापर्यंत तो शिक्षण विषय आपण घेऊ शकतो. जो जो विषय ज्याला ज्याला वाटतो तो तो त्यांनी आमच्यासमोर व्यक्त करावा. काय साथ भेटू शकेल, कशा पद्धतीनं आपण पुढे जाऊ शकू याची आपण रणनीती करूया. सगळेजण एकत्र येऊया आणि सजग नागरिक मंच अजून मजबूत करूया. हेच आवाहन या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला करू इच्छितो. धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार. आज वार आहे गुरुवार. आजच्या दिवशी सरांनी आत्ताच सांगितल्याप्रमाणे सर्वांची तुमची साथ पाहिजे. मित्र हो, उपोषणाच्या दिवशी पाच दिवसाचं उपोषण, पाच रात्रीचं उपोषण, त्यानंतर माझी तब्येत बिघडली होती. म्हटलं तर मानसिकदृष्ट्या बिघडली होती असं म्हटलं तरी चालेल. प्रचंड राग होता व्यवस्थेबद्दल. म्हणून म्हटलं जेव्हा आपल्याला आपल्या डोक्यात राग असतो एखाद्या व्यवस्थेबद्दल, एखाद्या व्यक्तीबद्दल, त्यावेळी आपण शांत राहणं योग्य. आणि शांततेच्या मार्गाने काही दिवस मी घालवले आणि म्हटलं आता स्क्रीनसमोर येऊन पुढच्या कार्यक्रमाची दिशा काय आहे ती सांगावी. मी तर म्हणतो यापूर्वीच मला काय म्हणायचं होतं ते कानशिडे सरांनी सांगितलं आहे, तरीसुद्धा पुन्हा एकदा त्या गोष्टी अधोरेखित करतो. ते म्हणजे रस्त्यावर जे खड्डे बुजवायला सुरू झाले, पूर्णत्वास पूर्णत्वास पण आले sindhudurg नगरीमध्ये, पण इतर खड्ड्यांचं काय? कदाचित ते आता बुजवले पण जातील. पण रस्त्यावरच्या खड्ड्यांपुरतं मर्यादित न राहता समाज व्यवस्थेत, शासकीय व्यवस्थेत जे काय खड्डे पडले ते बुजवण्यासाठी उपोषण नुसता मार्ग नाही राहणार, तो तुमच्या सगळ्यांची साथ लागणार. मी म्हणत नाही की तुम्ही सगळ्यांनी या, मी तर माझ्या मी बाळा बोलतोय ह्या पुस्तकामध्येच यापूर्वीच्याच मी अधोरेखित केले गोष्टी, त्या म्हणजे या देशात मी तर त्याच्यात sindhudurg जिल्ह्याच्या बाबतीत जर म्हणायचं तर लोकसंख्येच्या बाबतीत इथल्या विचार करता प्रत्येक एक हजार व्यक्तीमागे एक व्यक्ती माझ्यासारखा वेडा असला पाहिजे असं मी सांगतो. आता माझ्यासारखा वेडा म्हणण्याचं कारण काय, कांचडे सर आहेत, आमचे मार्गदर्शक ॲडव्होकेट राजीवजी बिले आहेत, अनेक जण आहेत, पण त्यांचे वेगवेगळे असतात मार्ग. एक एकदा मी त्यांनाही ऐकत नाही, मी सांगतो नाही मी असंच करणार, मी असंच करणार, त्यांनाही त्यावेळी पटत नाही, पण नंतर पटतं की काही गोष्टी ह्या अशाच मार्गाने. मग थोडे मतभेद जरी आमचे असले तरी उद्देश आमचा एकच आहे, ते म्हणजे रिझल्ट मिळवणं. आणि हे रिझल्ट मिळवताना मी थोड्या वाकड्या पद्धतीने, थोड्या वेड्यापणाने काही गोष्टी मी करतो, कारण या शहाण्यांच्या दुनियेत शहाण्यांच्या एक हजार नऊशे नव्याण्णव शहाण्यांचं रक्षण करायचं असेल तर हजारात एक माझ्यासारखा वेडा निर्माण होण्याची गरज आहे. मी वेडा बनतो, पण ह्या वेडात ह्या व्यवस्थेतले जे कोण शहाणे आहेत त्यांना धडाव शिकवण्यासाठी मी हे कृत्य करत असतो. कुठेही कायदा आम्ही हातात घेत नाही, थोडं कधीतरी जास्त आवाजात बोलतो, पण त्या वेदना असतात, त्या भावना असतात. मी तर म्हणेन यापुढे या बाळाला आणि आपल्यामधल्या कोणालाच उपोषण न करता जर सगळ्या गोष्टी यशस्वीपणे जर हाताळायच्या असतील तर सजग नागरिक यांनी, हे तर आमच्यासोबत आहेतच, कांचडे सर, आम्ही राजीवजी बिले यापूर्वी आम्ही सगळीकडे फिरलो आहे आणि अजूनही रात्री अपरात्रीसुद्धा फिरत असतो सजगतेच्या माध्यमातून. आणि हीच सजगता आमची पोलीस प्रशासनास, आपल्या जिल्हा प्रशासनास, न्यायिक प्रशासनास सर्वांनाच मोलाची ठरेल अशी मला खात्री वाटते. आणि इथे थांबण्यापूर्वी मी पुन्हा एकदा सांगतो की मित्र हो, माझं वय आता एकोणपन्नास म्हणण्यापेक्षा आता पन्नास इकडे चाललोय. पहिल्यासारखे आता ताकद नाही आहे उपोषणाची. काय सर, ह्याच पाच दिवसाचं केलं, पुढचे सात दिवस मला आराम करावा लागला, अक्षरशः बेड रेस्ट घ्यावी लागली. तर मित्र हो, याच्यासाठी आता आपण संघटित झालं पाहिजे.
बरेच पत्रकारसुद्धा आमच्या सोबतीला आहेत. निर्भीड पत्रकार सीतारामजी गावडे सावंतवाडीमधून छानपैकी कार्य करतायत. बिले साहेब कानशिडे सर त्यांची भेट घेतली आहे. तसेच KUDALमधून रमा नाईक त्यांनी तर गांजा वगैरे धरून दिला आहे आपल्या काही महिन्यापूर्वीच, काही वर्षापूर्वीच झाला आहे विषय तो. त्याच्यामुळे असे सजग नागरिक आणि सजग निर्भीड पत्रकार यांची जर संख्या भविष्यात जर वाढली तर सर नक्कीच ह्या बाळाला उपोषण करून अजून बॉडी हटवावी लागणार नाही. आज थोड्या हसरेपणाने बोलतोय. आणि मित्र हो, बऱ्याच जणांना असंही वाटलं असेल हा मध्ये थांबलाय, पुन्हा काय पुन्हा काय कळलं नाही. सगळी लढी चालू आहेत, फक्त आता दिवाळी आली आहे. दीपावलीच्या शुभमुहूर्तावर आपण एक संकल्प करूया. आपण नरकासुराची प्रतिकात्मक मूर्ती प्रतिमा जाळतो, तर प्रत्येकातला एक नरकासूर आहे, प्रत्येकात एक आसुरी काही इच्छा वगैरे, त्यांचं दहन करण्याचा एक प्रयत्न करूया, एवढंच मी म्हणतोय. आणि आपल्या अवतीभोवती वर्षभरात कोण नरकासूर जर उभे राहत असतील किंवा दिसत असतील आपल्या नजरेस तर नक्कीच सत्त्याण्णव चौसष्ट तेवीस त्रेसष्ट अठ्ठेचाळीस या व्हॉट्सअप क्रमांकावर नक्कीच मेसेज करा. आणि पुन्हा पुन्हा हात जोडून सांगतो, हा बाळाचा हसरेपणा आणि हे असंच तेज जर टिकवायचं असेल तर ह्या बाळाला एकटा टाकू नका. कानशिडे सर माझ्यासोबत आहेत, ॲडव्होकेट आमचे राजीवजी बेले सर चोवीस तासच आहेत, हे सगळे माझ्यावर चोवीस तास आहेत. पण मी म्हणत नाही तुम्ही चोवीस तास, मी तर म्हणतो महिन्यातला तीस दिवसातला एक तास तरी आम्हाला द्या. आम्हाला नव्हे, आपण या देशासाठी देऊया, सजगतेसाठी देऊया. आणि सुजलाम सुज सुफलाम या देशात काही विघातक जर शक्ती डोकावू पाहत असतील तर त्यांना रोखण्यासाठी आपण मात्र सजग राहूया. कधीही आपल्यात वैचारिक वाद तंटे होत असतात, त्याचा फायदा त्रयस्थ व्यक्तींना, त्रयस्थ शक्तींना घ्यायला देऊया नको, एवढंच मी म्हणतो. बरंच काय बोलायचं होतं पण मी राखून ठेवतो. दिवाळीनंतर एक मोठी मोहिमेला आपण सुरुवात करतोय सर, आणि त्याच्यात सरांचं मार्गदर्शन, ॲडव्होकेट राजीवजी बिले यांचं पण मार्गदर्शन मी घेणार आणि मी घेणार म्हणण्यापेक्षा तुम्ही सगळे आले पाहिजेत. आणि मी तर म्हणतो एक संघटन संघटन हे आता शब्दच बंद करूया. sindhudurg जिल्ह्यात सर आत्महत्यांचं प्रमाण एवढं वाढलंय, मी तर म्हणतो आपली कुटुंब व्यवस्थाच कोलमडली गेली आहे असं मी म्हणतो. मग आपण एक वेगळं कुटुंब घडवूया, वेगळी नाती जोडूया, काय असेल तर प्रश्न आपण संवादाने सोडवण्याचा प्रयत्न करूया, एवढंच मी म्हणतो आणि तुर्तास थांबतो. आणि पी डब्ल्यू डी खात्याबद्दल बोलायचं काय तर हे तुर्तास थांबवलंय. दिवाळीनंतर एक वेगळ्या पॅटर्नची घोषणा करतोय, तो म्हणजे आताच करू का,
करा.
तर तो पॅटर्न आहे गेंड्याच्या कातडीचे निगरगट्ट मनाचे जे कोण खाती असतील शासकीय किंवा अधिकारी किंवा कर्मचारी असतील तर त्यांच्यासाठी एक सुंदर आणि सोपा एक मस्तपैकी एक पॅटर्न डिझाईन केला आहे, त्याला मी नाव दिलं आहे hunter pattern. आणि याच प्रशासकीय खात्यामध्ये, याच प्रशासनाच्या व्यवस्थेमध्ये काही चांगलं काम करणारे सुद्धा आहेत, देवमाणसं आहेत, अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये आहेत. मग त्यांना सुद्धा आपण एक सपोर्ट केला पाहिजे, म्हणून दुसरा एक डिझाईन केला आहे तो म्हणजे support patern. नाण्याला दोन बाजू असल्या तर नादा कसं खणखणीत चालतं असं आहे. त्याच्यामुळे hunter pattern आणि सपोर्ट पॅटर्नच्या माध्यमातून लक्ष्मीपूजन झाल्यानंतर, दीपावलीचे भाऊबीज झाल्यानंतर, हे सगळे सण पार पडल्यानंतर एक वेगळा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी येतोय आणि व्यवस्थेला आपलंसं करण्यासाठी येतोय, हंटर ओढण्यासाठी नव्हे. पण गरज पडेल तिथे हंटर तर आपल्याला सर ओढावाच लागेल. तर ईश्वराकडे प्रार्थना करतो, भारत मातेकडे प्रार्थना करतो की हंटर कमी आणि support patern जास्त राबवण्याची आम्हाला संधी मिळू देत. एवढंच बोलून थांबवतो. भारत माता की जय, वंदे मातरम.